स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सकाळच्या घाईच्या वेळेला अर्ध्या तासामध्ये डबा कसा तयार करायचा, तो पण कढी भात आणि मसूर डाळीची उसळ आणि भाकरी, आपण हा मेनू आज तयार करणार आहोत. त्यासाठी पण अशी एका मातीच्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे, हिंग घातला, धुतलेली कढीपत्त्याची पानं घातली आहे. ही आपण आपल्या झाडाला कुंडीमध्ये आपण लावलेला कढीपत्ता आहे, त्याच्यामध्ये मधली आपण धुवून कढीपत्त्याची पानं वापरलेली आहे. आणि हळद घालायची 1/4 चमचा, कांदा घातला. आपण मसूर डाळ सर्वात मूग डाळ आणि मसूर डाळ झटपट पाण्यामध्ये भिजते. सकाळच्या घाईच्या वेळेला या दोन्ही डाळी तुम्ही त्याच्या उसळी करू शकता, झटपट बनतात. हा होममेड घरामध्ये तयार केलेला कांदा लसूण मसाला आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळा मसाला फेमस असतो. आपल्या भागातला आपल्याला जो मसाला आवडतो तो तुम्ही वापरू शकता. आणि ही मसूर डाळ आहे, ही भिजलेली मसूर डाळ भिजवण्याची थंड पाण्यामध्ये थोडा जास्ती वेळ लागतो, गरम पाण्यामध्ये झटपट भिजते. आणि आपण घरामध्ये तयार केलेला कढीपत्ता पावडर आणि शेवग्याच्या पानांची पावडर वापरलेली आहे. ही ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी पण चालते, पण घरामध्ये अशा पावडरी करून ठेवावे ज्यामुळे पालेभाज्यांची कमतरता भरून निघते. अतिशय पौष्टिक असतं. पालेभाज्या रोज केल्या जात नाहीत, अशा वेळेला अशा पावडरी जर केल्या तर आपल्या भाजीची पौष्टिकता वाढते. आपण अशी सर्व मिक्स करून घ्यायचे आणि हे डाळ भिजवलेलं पाणी आहे ते टाकून द्यायचं नाही, ते आपण भाजीला वापरू शकतो. आता आपण कढीसाठी तयारी करतोय, तोपर्यंत आपली डाळ व्यवस्थित वाफली जाते. आता आपण घरामध्ये लावलेलं घट्ट दही आहे, हे दही घेतलंय. तुम्ही घरामध्ये किती जण कढी खाणार आहात त्या हिशोबानं घेऊन घ्यायचं आहे. आता आपण 4 जणांच्या हिशोबानं हे करतोय, तर 2 मोठ्या चमचे मी घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व दही मिक्स करून घ्यायचं आणि आपण याच्यामध्ये 3 चमचे साखर घातली आहे. दही किती आंबट आहे त्या हिशोबानं आपण साखर वापरायची आहे. हळद घातली 1/4 चमचा आणि मी काळं मीठ वापरते आहे. तुमच्याकडे रेग्युलर मीठ असलं तरी पण वापरलं तरी पण चालतं. आणि 2 चमचे मीठ घातलं आहे मी आणि 2 चमचे डाळीचं पीठ घातलं आहे. आता आपली डाळ होत आली आहे, आपण चेक करायची आपली डाळ झाली आहे का ते. डाळ मस्त शिजलेली आहे. आपल्याला डाळ अशीच ठेवायची आहे, एकदम तिचा गाळ बनवायचा नाही आहे, नंतर थंड झाल्यानंतर मग ती चांगली लागत नाही. आता आपण याच्यामध्ये रॉक सॉल्ट घातलं आहे 2 चमचे आणि ही डाळ अशी अख्खी अख्खी दिसली पाहिजे. एकदम जास्ती शिजल्यानंतर ती थंड झाल्यानंतर खायला चांगली डब्यामध्ये चांगली लागत नाही.
गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावरनं वरनं मस्त हिरवी कोथिंबीर, आपण ही धुवून कट केलेली कोथिंबीर आहे ती व्यवस्थित भुरभुरायची आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आपण आता टिफिनमध्ये ही भाजी भरतोय. 15-20 मिनिट आधी भरून ठेवायची, म्हणजे थंड झाल्यानंतर आपण झाकण लावू शकतो. आता आपण कढीची तयारी करतोय. तर कढीमध्ये आपण साखर, हळद, मीठ घालून ठेवलं होतं. आता आपण सर्व दही व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलं. आता ह्या 2 चमचे दह्यासाठी मी 1 लिटर पाणी वापरते आणि आपण रवीनीच घुसळून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करू शकता, पण अशा पद्धतीने दह्याने रवीनी घुसळलेल्या कढीची टेस्ट खायला खूप छान लागते. अशा पद्धतीनं आपण 1-2-3 मिनिट व्यवस्थित घुसळून घ्यायचे आणि अशी आपली कन्सिस्टन्सी आली आहे. डाळीचं पीठ घातल्यामुळे कढी फुटत नाही, त्यामुळे डाळीचं पीठ 2-3 चमचे घालायचे. काही जणांना पातळ कढी आवडते, काही जणांना घट्ट आवडते. गुजराती कढी घट्ट असते, ज्याच्यामध्ये डाळीचं पीठ जास्ती घातलेलं असतं. आपण आता तुपाची फोडणी करतोय, त्यासाठी तूप घेतलं, जिरे घातले, लाल मिरच्या घातल्या, लाल किंवा हिरव्या दोन्ही पण चालतं. कोथिंबीर आपण फोडणीत घातले, त्यामुळे कढीला छान कोथिंबीरची चव लागते. आणि आपण ताकामध्ये पण आपल्या कोथिंबीर थोडी टाकलेली आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण ओतायचे. कढीची फोडणी झाल्यानंतर कढीकडे गॅसकडे लक्ष द्यायला लागतं, कारण कढी जर जास्ती उकळली तर कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे कढीला फार उकळायचं नसतं. आता आपण अद्रक घातलोय. अद्रक किसून किंवा कुटून दोन्ही पद्धतीने वापरलं तरी पण चालतं. आणि आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कढीला उकळी यायच्या स्टेजलाच गॅस बंद करायचा आहे. कढी खळखळ जर उकळली तर फुटेल म्हणून लक्ष ठेवूनच या स्टेजला कंटिन्यू लक्ष ठेवायचं असतं. आता आपण परत एकदा वरून फोडणी करून घेणार आहोत. आपण फोडणीमध्ये पहिल्या कढीपत्ता घातला नव्हता, त्यामुळे आपण आता तूप, जिरे आणि कढीपत्ता घालून छान एक तडका देणार आहोत. हा ऑप्शनल आहे, एकदाच तुम्ही तुपाची फोडणी दिली तरी चालते. वरून कढीपत्त्याची फोडणी दिल्यामुळे कढीला खूप छान फ्लेवर येतो. आता आपण मस्त असा तडका देणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचं कमी मसालेदार सिंपल जेवण जेवायला खूप छान वाटतं. आपली आता कढीला चा गॅस आपण बंद करणार आहोत. कढी आपली आता खाण्यासाठी रेडी आहे.
कुकरमधला गरमागरम भात. आपण हा भात ब्राऊन राईस लावलेला आहे. ब्राऊन राईस आपल्या हेल्थसाठी चांगला असतो, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. ब्राऊन राईस लावताना अर्धा तास जर भिजून मग कुकरला लावला तर झटपट शिजतो. आता आपण हा भात आणि त्याच्यावर मस्त कढी, अशा पद्धतीचं साधं सिंपल जेवण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर जेवलं तर अन्न पचायला खूप सोपं जातं. उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये टेम्परेचर वाढल्यानंतर अन्न पचायला खूप त्रास होतो. अशा वेळेला संध्याकाळी हलकं फुलकं जेवायचं असेल तर अशा पद्धतीनं कढी आणि भाताचं तुम्ही मेनू करू शकता. आपण आता टिफिन भरतोय. या टिफिनसाठी आपण कढी, भात आणि मसूरची उसळ आणि भाकरी असा मेनू केलेला आहे. हा डबा आपण तयार करून ठेवतो. अर्धा तासानंतर आपण ह्याला झाकण लावून हा पॅक करणार आहोत. अशा पद्धतीचा आपला हेल्दी टिफिन रेडी आहे. आपल्या चॅनलवर अशाच आपण टिफिनच्या वेगवेगळ्या रेसिपीज साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. आणि रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.